जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे थेट मुंबई शहरातून. या घडीची सर्वात मोठी अपडेट म्हणजे मुंबई शहरातून भाजपात सर्वात मोठी उडाली खळबळ. राज्याच्या राजकारणात आशिष शेलार यांची अखेर हकालपट्टी. मित्रांनो, बघूया सविस्तर नेमकी काय बातमी, नेमकं का आशिष शेलारांना केली हकालपट्टी. मित्रांनो, सविस्तर अपडेट, भाजपात उडाली खळबळ, मुंबईतून राज्यातून सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये अतिशय वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये भाजपला मुंबई पाहिजे तर ठाकरे मुंबईसाठी अतिशय मोठ्या प्रमाणात आपली प्रतिष्ठेची निवडणूक त्यांनी मुंबई केली. यामुळे मुंबईला आता सर्वांचं अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालंय. यातूनच सध्या मुंबईतून मोठी घडामोड येते ती म्हणजे आशिष शेलार, ज्यांच्या आधिपत्याखाली 2017 साली मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीने तब्बल 84 जागा जिंकल्या. त्याच आशिष शेलार यांची मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती हकालपट्टी होणं हे त्यांच्यासाठी खूप मोठं धोकादायक आहे. त्यांनी गेल्याच आठवड्यामध्ये उद्धव ठाकरे तसेच राज ठाकरे यांच्यावरती तीव्र शब्दात तिखट तिखट प्रतिक्रिया केली होती, त्यांच्यावरती तिखट टीका केली होती. ही तर टीका त्यांना भोवली नसावी हे देखील सध्या सांगितलं जात आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही परिवार, दोन्ही बंधूंवरती बोलणं सध्या आशिष शेलार यांना महागात पडलंय का, ही देखील यामागची मोठी घडामोड आहे. मात्र मित्रांनो, आशिष शेलार यांची मुंबई अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आली असून त्या ठिकाणी भाजपने मुंबईतील एक नवीन युवक चेहरा अमित साटम यांची मुंबई अध्यक्षपदावरती निवड केली आहे. मुंबई म्हणजे खूप मोठं शहर, मुंबई एखाद्या राज्या एवढं शहर असल्या कारणाने मुंबईचं अध्यक्ष खूप मोठं पद आहे. यामुळे आशिष शेलारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या.